एस टी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. एक कोटीचा विमा कवच आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत पास. राज्याच्या परिवहन विभागाकडून एस टी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा करण्यात आली. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एस टी महामंडळ यांच्यात सामंजस्य करार झाल्यानुसार आता स्टेट बँकेत खाते असलेल्या कर्मचाऱ्यांचे अपघाती निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांचा विमा कवच मिळणार आहे. याच योजनेअंतर्गत पूर्णतः अपंगत्व आलेल्या कर्मचाऱ्यांना देखील एक कोटी रुपयांपर्यंत तर अंशतः अपंगत्व झाल्यास ऐंशी लाखापर्यंत मदत दिली जाणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्याचबरोबर एस टीमधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या पत्नीला मोफत प्रवासासाठी पास दिला जाणार आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. याचा फायदा सुमारे पस्तीस हजार निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या पत्नीला होणार आहे. यावेळी बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी असंही सांगितलं की इतर प्रशासकीय मागण्यांबाबत लवकरच महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्या स्तरावर बैठक घेऊन त्या देखील सोडवण्यात येतील. अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, मान्य परिवहन विभाग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.